सकाळी घरातलं सगळं आवरलं आणि पटकन मी रेडी झाले, कारण इथे रेडी होऊन मी कुठे निघाली एवढ्या सकाळी, तर परीच्या शाळेत पॅरेंट्स टीचर्स मीटिंग होती आणि यांनाही सुट्टी होती, त्याच्यामुळे स्वयंपाक वगैरे आवरला, जेवण वगैरे झालं, घरातली बाकी सगळीच कामं झाली होती आणि मग मी निघाले परीच्या शाळेत. तर इथे हे मला सोडणार होते आणि त्यांनाही गाडीची काही कामं होती बिचाऱ्यांना, सुट्टी दिवशीही त्यांना काय आराम मिळत नाही आणि यांनी मला सोडलं. आणि तोपर्यंत काय अजून उशीर झाला होता मला, 10:15ची मीटिंग होती आणि 10:15 मला घरातच वाजले होते, तरीही अजून केवढा वेळ झालेला नव्हता आणि मीटिंगही चालू झाली नव्हती. तर इथे मी पोचले आणि मग तोपर्यंत बाकीच्या सगळ्या माहिती वगैरे द्यायला शिक्षकांनी सुरुवात केली होती. ते सगळं आवरलं. तिथून येतानीच मग वाटेतच भाजीला वगैरे घेऊन आले, कारण परत त्यांना सांगण्यापेक्षा येताना आपणच आणलेलंच बरं म्हणून ठीक आहे म्हटलं. आणि अंडी, ब्रेड वगैरे हे सगळं घेऊन आले. त्यांना खायचं होतं सँडविच आणि मला मोनॅको बिस्किट आवडतं पहिलेपासून, त्याच्यामुळे मी ते घेऊन आले. आणि इथे एकमेकांचा आम्हाला चिडवाचिडवी चालूच असते. आमचं काही दोघांचं तुझं माझं पट जमेना आणि तुझ्या विना करमेना असा विषय आमचा दोघांचा. आणि प्रत्येक नवरा बायकोचं असंच असतं. आणि सँडविचही काही एवढं अवघड नाही. फक्त आहे ना कांदा टोमॅटो कट करून बारीक कट करून घ्यायचा आणि अंड्याचं ऑमलेट बनवून घ्यायचं आणि मग ब्रेडला सॉस वगैरे लावून त्याच्या आतमध्ये असं अंड्याची पोळी भरायची आणि ते फ्राय करून थोडंसं भाजून वगैरे घेऊन द्यायचं. आणि बाकी हृदयला आणि त्याच्या पप्पांना आणि गावाकडेही मी करायचे तर सगळ्यांना खूप आवडायचं, पण परी एवढ्या आवडीनं खात नाही. परीला आहे ना नॉर्मल असे पदार्थ खूप आवडतात, चपाती भाजी वगैरे ती खाते, असे आवडीने असं ती काही एवढं खात नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. बाय.